दक्षिण आफ्रिकेत पार पडलेली कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा सुषमा रेपे यांनी अकरा तास बावीस मिनिटं आणि चेतन चव्हाण यांनी दहा तास अठ्ठावीस मिनिटात पार केली. त्यांच्या यशाबद्दल Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला.
दक्षिण आफ्रिकेत महायुद्धामध्ये शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदाच्या स्पर्धेत राधानगरी तालुक्यातील सरवडे गावच्या कन्या सुषमा रेपे यांनी भाग घेतला होता. त्यांनी अकरा तास बावीस मिनिटात तर भोगावती ट्रान्सपोर्टचे चेतन चव्हाण यांनी दहा तास अठ्ठावीस मिनिटात ही स्पर्धा पूर्ण केली. सुषमा रेपे या सध्या सांगली प्रादेशिक परिवहन कार्यालयात कार्यरत आहेत, तर चेतन चव्हाण हे ट्रान्सपोर्ट व्यवसाय सांभाळतात. आठ जून दोन हजार पंचवीसला आफ्रिका इथं नव्वद किलोमीटर पल्ल्याच्या कॉम्रेड मॅरेथॉन रॅलीचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत जगभरातील तेवीस हजार स्पर्धकांचा सहभाग होता. त्यामध्ये Kolhapur जिल्ह्यातील बारा जणांचा सहभाग होता. या यशाबद्दल त्यांचा Kolhapur डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सुरुवातीला वि स खांडेकर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी या दोघांवर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं. दोन्ही सत्कार मूर्तींनी करवीर नगरीचं नाव उंचावल्याचा असोसिएशनला अभिमान असल्याचं सुभाष जाधव यांनी सांगितलं. यावेळी आरटीओ इन्स्पेक्टर कौसर सौदागर, सुनील उगले, सुभाष जाधव, उपाध्यक्ष भाऊ घोगळे, सेक्रेटरी हेमंत डिसले, खजानीस प्रकाश केसरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे संचालक विजय भोसले, विलास पाटील, गोविंद पाटील, अजित माने, उत्तम पसारे, वाळू वाहतूक संघटनेचे विजय पाटील, गौस मुल्ला, विजय कडवेकर, प्रकाश भोसले, श्रीरंग पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.